राम राम, शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे मैत्रिणींनो. तर आमची रक्षाबंधन दोनदा झाली. एकदा सकाळी तिकडं गेलो, तिकडून राख्या बांधून आलो. त्याच्यानंतर मग घरी हा वैशूचा मित्र आहे. खूप जिगरी, दोघं बहीण भावासारखंच राहतात मैत्रिणींनो. आणि आमचं आम्ही कसं रक्ताच्या नात्यापेक्षा आमचे न मानलेले नातेच आम्हाला खूप प्रेमदायक आहेत. ह्याने इतकी मदत केली वैशूच्या लग्नाच्या टायमाला मैत्रिणींनो, खूप मदत. म्हणजे आमच्या संग नुसता कॉल जरी फोन जरी केला ना तरी तो हजर राहायचा. इकडं जायचं लकी, तिकडं जायचं लकी, तर तो यायचा. आणि खूप छान स्वभाव आहे त्याचा, खूप मेहनती आहे तो मुलगा. आमच्या संग त्याने खूप म्हणजे खूप चांगली मदत केली आम्हाला त्यांनी मैत्रिणींनो. आता आपला दीपक आहे, दीपक पण उशिराच आला, दुकानात गेलेला होता. सकाळी राख्या बांधायच्या तर सकाळी जमलं नाही, तर मग दोघं संगच आले लकीन तो अकरा बारा वाजता. मग त्याच्यानंतर दोघांना राख्या बांधल्या एका एकाला एका एकाला. बघा ते आता बहीण भावाचं काय चाललंय. ते म्हणती माझं लग्न झालंय आता, आता तरी टाक मला काही. तर तो म्हणतो बघा कसे पैसे जोडले सगळे आणि टाकायला लागलाय तिला. आधी म्हणायची ती आता लग्नाच्या आधी काही देत नव्हताच मला, आता दे. बहीण भावाचं चाललंय इथं हासिक मजाक मैत्रिणींनो. तर आमचा असा रक्षाबंधनचा कार्यक्रम खूप छान झाला. आता त्याच्या पप्पांना पण ओळ बांधती राखी मैत्रिणी होती, तर ते पण उशिराच आले. या दुकानामुळं ना एक एकाला एका जावं लागतं, एकाला यावं लागतं. तर असं रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे मैत्रिणींनो. तर आता राख्या बांधायचं काम चालू, त्याच्यानंतर आपल्याला स्वयंपाक पाणी करणं. आता चाललो आहे आपण, स्वयंपाक पाणी झाला, जेवण वगैरे झाले सगळं. आता मैत्रीण चाललो आहे आपण. तुम्हाला चला मी भाजीपाल्याचा पिंपळगावचा मोठा बाजार दाखवते. पण त्याच्या अगोदर ना आपल्याला जायचे वैशूला जोडे करायचे. त्याचे लग्नातले दोन राहतात ना ते काय मासुळ्यान वगैरे ते राहतात, ते दोन देऊन आपल्याला तिला ना छान जोडे कराय बनवायचे. तर आपण चाललो आहे सोनाराच्या इथं. तर मैत्रिणींनो आलो बघा आपण इथं सोनाराच्या दुकानामध्ये. मस्त छान बघा इथं त्यांची ना ते जिथं बिल काउंटर आहे ना, तर तिथं ते देवाची मूर्ती खूप छान बनवलेली आहे. तर आपण बघतोय इथं जोडे. ती म्हणू लागली फॅन्सी घे, पण मग म्हटलं नको अगं फॅन्सी नको घेऊ. फॅन्सीचं कसं ते काळपट पडत येतं पायात घातले का, आणि त्याच्यावर ना माती वगैरे बसते त्या फॅन्सी जोड्यावर. तर असे प्लेनच घे म्हटलं. इथं बघा मैत्रिणींनो बाजूबंद, चांदीचे भांडे इथं सगळे. बघा तांबेन, गिलासन, वाट्यान, डिशान. त्याच्यानंतर मग आपण जोडे वगैरे झाले घे ना मैत्रिणींनो. आता आलो भाजीपाला घ्यायला. एवढा मोठा पिंपळगावचा बाजार आहे, तुम्हाला मी काय सांगू. बघा तुम्ही हे पोळपाटं वगैरे, पाटे, रविवारी भरतो बघा इथं हे सर चमचे वगैरे, इथं कप वगैरे.
इथं बघा उसळ आहे, सगळं भाजीपाला म्हणजे खूप मोठा बाजार राहतो, तर सगळ्या वस्तू असतात, एक ना एक त्या बाजारात वस्तू भेटते मैत्रिणींनो. इथं भांडे कुंडे, इथे बघा चपला, शंभर शंभर रुपयाला चपला भेटते आता. आता इथे ना मी घेवडा घेते, इथं फ्लॉवर घेते मैत्रीण, पण फ्लॉवर बघते आवडले तर घेणार, नाही तर नाही घेणार. आता इथं टमाटे घेते, टमाटे हे इथे एवढं काही खास नव्हते, पुढं गेले तर पुढं खूप चांगले टमाटे होते मैत्रिणींनो. आता बघत जाते मी, त्याच्यामुळं ना काय करते आधी भाजीपाला बघते, पण एवढं रविवारच्या बाजारात हिंडणं शक्य नाही होत ना, तर मग घेतला तर ते पस्तावा आला. आता इथे गाजरं शेंगा आहे, गाजरं घ्यायचे, वांगे वांगे इथं छान दिसले मला येत आहे आता, आधी तर एवढे काही वाटले नव्हते, पण तिथं वांगे पण घेतले, केळं पण घेतले. वैशुला केळं खूप आवडते मैत्रिणींनो, तर तिच्यासाठी बघा आता इतकी गर्दी होती, रोड पूर्ण जाम झालता, तर आम्हाला गाडीसुद्धा काढता येत नव्हती मैत्रिणींनो. तर खूप वेळ लागला आम्हाला तिथं गाडी काढायला. इकडून बी रस्ता निघायच्या टायमाला इकडून बी भरलेला, इकडून बी भरलेला, निघताच नाही गेलं, मध्येच गाडी होती. ही मेथीची भाजी बघा, मेथीची भाजी खूप चांगली भेटली, वीस रुपयाला जुडी, पण जुडी खूप मोठी होती. आता एक कोथिंबीर घेतली. भाजीपाला खूप चांगला भेटला. आता पाऊस उघडलेला आहे ना, तर त्याच्यामुळे भाजीपाला छान होता, सुका सुका मस्त, असा वल्ला नव्हता पचपच. आज शेपूची भाजी खूप चांगली, मोठीची मोठी जुडी होती आणि खूप स्वस्त भेटली, दहा रुपयाला शेपूची जुडी भेटली. गावठी आहे आणि चिरायला गेलं का मग असे शेपूच्या भाजीचा घमाघमा वास येतो मैत्रिणींनो. आता हे पालक घेतली तर पालक तुम्हाला माहिती आहे मी ज्यूस पेत राहते, ते पालकाची जुडी आणतच राहते आठवण करून. तर ही पालकाची जुडी पण छान होती, गावठी, वीस रुपयाला. टमाटे पण आणले, पण ते टमाटे एवढे काही मनाजोगते नव्हते भेटले, पण घेतले. लिंब लिंब तर मला लागतातच लिंबू पाणी करून प्यायला. ते आपला बाजार. हे वांगे बघा, वांगे काटाळ काटाळ मस्त छान. आणि मैत्रिणींनो दोन तीन महिन्यापासून मी या बाजारात गेलेच नव्हते रविवारच्या, कारण लय लांब आहे आणि जायला जमतच नव्हतं ना. मग आता काल जावंच लागले, हिरव्या मिरच्या नव्हत्या, त्याच्यामुळे हिरव्या मिरच्या घेतल्या बघा त्या. एक ठिकाणी विचारले तीस रुपये पावशेर होत्या, एक ठिकाणी विचारले वीस रुपये, मग वीस रुपये पावशेरच्या घेतल्या, छान होत्या. भेंड्या पण भेटल्या मस्त कवळ्या कवळ्या, छान असा भाजीपाला आणला मैत्रिणींनो. गा काकडी गाजर तर लागतंच सा खायला, सलाद म्हणून खायचं जेवणाबरोबर थोडं का होईना मैत्रिणींनो, चांगलं राहतं. तर हे असा भाजीपाला आणला आपला. आणि जिलेबी, जिलेबी ना मला सगळ्यात गोड पदार्थामध्ये काय आवडतं ते जिलेबी आवडते मैत्रिणींनो मला. तर ती जिलेबी येता येता तिथं दिसली तर आणली. तर असा भाजीपाला, अशी जिलेबी बघा मस्त छान. जिलेबी बाजारातून नव्हती आणली, पण थोडं अलीकडं आलो, आपल्या दुकानासाठी दही दूध घ्यायचं होतं ना, तर तिथं घेतली. मला तिथं ते तळलेले दिसू लागले. आता चला आपल्याला बनवायचं आहे स्वयंपाक, मसाले भात बनवायचा आहे.
आणि हिरव्या मिरचीचे, अख्ख्या मिरचीचे मिरची भजे बनवायचे आपल्याला मैत्रिणींनो. तर इथे सगळं साहित्य घेतलं, अद्रक, तेजपत्ता, लसण, कांदा, कोथिंबीर. आपल्याला हिरव्या मिरचीचा मसाले भात बनवायचा आहे. तिथे तांदूळ घेतलेले, त्याच्यात मसूर डाळ टाकलेली आहे. मसूर डाळ टाकायची मैत्रिणींनो, खूप छान लागतं. कधी नवत आणि कधी नवत खाल्लं ना तर अजूनच भारी लागतं कुठलीही वस्तू. आता भरपूर दिवसापासून मसाले भात केला ना तर आमचा साधा सोपा राहतं, आम्ही काही एवढं टाकत नाहीत मसाले भातामध्ये, फक्त मसूर डाळ वगैरे किंवा मूग डाळ वगैरे टाकते मी. आता ते काढून घेतलं आपण, हिरवी मिरची, लवंग, मिरे वगैरे सगळं मिक्सरमधून, खोबरं, कच्चं खोबरं टाकायचं, खूप भारी लागते हिरव्या मिरचीचा मसाले भात किंवा खिचडी म्हणा. आता इथं आपल्याला करायची मिरची भजे. ह्या अशा मिरच्या चिरून घ्यायच्या, तिथे पीठ कालून घेतलं आणि पिठात कोथिंबीर टाकली होती जराशी. असे मिरची भजे ना आमच्या वैशीच्या पप्पाला खूप आवडत येतं. खिचडी केली का तर त्यांना ना मी असे मिरची भजे करावं लागतात मैत्रिणी. तर भरपूर दिवसापासून आता बनवलेच नव्हते मसाले भात किंवा खिचडी आणि मिरची भजे. तर हे असं आता आम्ही दोघेजणी जेवण करून घेतो, त्याला उशीर होईन, ते येते दहाला दुकान बंद करून. तर ते आले दोघं बापले का जेवते. मैत्रिणींनो सगळ्यांना राम राम, शुभ सकाळ मैत्रिणींनो, सगळ्या खुश राहा, हॅपी राहा. इथं जेवण होतं आहे आमचे आता वैशूचे माझे. तर हे असं मिरची भजे तुम्ही पण करून खा, अशी खिचडी पण करून खा मैत्रिणी, खूप छान लागते. कधी नवत करून खायचं. आता वैशू बसली जेवायला, तिला म्हटलं आधी जेवून घे, उशीर झालाय.